नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. जामोद ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी पाचशे रुपये घेऊन बोगस प्रमाणपत्र वाटप असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघूया रफिक शेख, जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी यांची रिपोर्ट.
जळगाव जामोद येथे गटविकास अधिकारी श्रीमान मोरे सर यांच्याकडे तक्रार अर्ज घेऊन आलेलो आहे. जामोद येथील ग्रामसेवक तुळशीराम गणपत चौधरी बांधकाम कामगारांना पाचशे रुपये घेऊन बोगस कामगारांना प्रमाणपत्र देत आहे व त्याची यादी एजंटकडून बुलढाण्याला सादर करीत आहे जिल्हा सरकारी कामगार अधिकारी यांना. त्याच्यामुळे ते एजंट लोक पैशाच्या लोभापायी खऱ्या कामगारांचे अर्ज अर्जावर टिक मार न करता कट मारून त्यांचे अर्ज नाकारत आहे व त्यांच्याकडून पैशाची आर्थिक लूट करत आहे. त्याकरिता मी आज तक्रार अर्ज घेऊन श्रीमान गट विकास अधिकारी मोरे सर यांच्याकडे आलेलो. आज मी यांना तक्रार अर्ज दिलेला आहे.